नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, MP मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही महाराष्ट्रामध्ये राबविण्यात आलेली आहे. याचा व्हिडिओ मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवरती दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याची सविस्तर माहिती काय काय ही सविस्तर माहिती मी दिलेली आहे आणि तिथे जाऊन पाहू शकता. तर त्याचा आजपासून फॉर्म चालू होणार आहे. प्रत्येक मुलीला आणि महिलांना 1500 रुपये भेटणार आहे मित्रांनो. त्यासाठी कागदपत्रे काय काय लागणार आहे याची सविस्तर माहिती परत एकदा मी तुम्हाला घेऊन आलो आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ येतील ती सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जाते. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही तुम्हाला आलेली माहिती आहे. याच्यासाठी लागणारे कागदपत्र काय काय आहेत? तर पहिला मित्रांनो उत्पन्न दाखला. उत्पन्न दाखल्यामध्ये काय काय तुम्हाला ration card, Aadhaar card, photo हे द्यायला लागणार आहे उत्पन्न दाखल्यासाठी. आणि त्यानंतर रहिवासी दाखला, रहिवासी दाखल्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला, ration card, Aadhaar card, light bill आणि विवाहित स्त्री असल्यास मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट हे लागणार आहे मित्रांनो, आणि तुमचा फोटो. आणि लागणारे कागदपत्र काय काय आहेत? तर पहिला मित्रांनो ऑनलाईन अर्ज भरायचा आहे, आधार कार्ड आहे त्याच्यासाठी, उत्पन्न दाखला आहे, रहिवासी दाखला, bank passbook, photo, ration card, हमीपत्र इत्यादी कागदपत्र मित्रांनो तयार ठेवायचे तुम्हाला. ही सर्व कागदपत्र मित्रांनो तुम्हाला आपले सरकार केंद्र किंवा महाई केंद्र किंवा सेतू केंद्र किंवा ग्रामपंचायत इथे घेऊन जायचे आहेत आणि ते जमा करायचे आहेत मित्रांनो. आणि इथे जमा केल्यानंतर तुम्हाला तुमचं बाकीची प्रोसेस काय आहे याच्या व्हिडिओ मित्रांनो मी मागे दिलेला, त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.